बसले आता उन्हाचे सगळे गप्पा मारायला,
निवांत झाले सगळे,
जुन्या
निवांत बसले.
कारण पिल्लू झोपेली
आठवणी सांगू राहिले
आत्यांना
जुनी स्टोरी सांगू राहिला.
सगळे शांत आहे.
आत्यांना जुन्या आठवणी आठवल्या आज.
जुन्या स्टोरी सांगू राहिले.
आणि ते बी पिल्लू झोपेली म्हणून सगळे शांत आहे.
मग ते होतो.
हा, पिल्लू झोपले.
आता दोन माणसं घरात तिथं चुलता.
आंघोळ केल्यावर झोपी गेली ती.
हा.
हा, इकडं राहुल बाळाचे राहुल काका, काकाच ना, काय
तरी एक जण राखण ठेवून गेले.
काकाला काका तर पण भेटायला होत असं बाहेर गप्पा मारून.
नाना नाना नाही, सोमनी कॉमध्ये बाळा आणू आणू आहे बाळाजवळ.
हा नाही का?
हा, आणू झोप, झोपायचं असेल तर मी आहेच.
तो काय तिचा येतो आवाज?
फॅन चालू आहे तिला आता झोपण.
झोपेल असल्यावर काय नाही म्हणत.
हम्म, झोपेल ती.
नाही येतो तिचा आवाज, ती आवाज येते.
नाही कशी आता विक जवळ आहे ना, तिला फॅनची जास्त सवय हवाची.
आंघोळ घातले लगेच बाळ झोपी जात.
हे तर जवळ आहे ना, तिचे पप्पा बसेल लगेच कळण त्यांना.
हम्म.
मामा तर निवांतच होते सकाळपासून.
आठवणी सांगितलंच पाहिजे माणूस आलो पाहुणा, त्याला
हा,
मामा निवांत बसेल, मामांना
काहीतरी कळालंच पाहिजे.
आता काय काळजी नाही भाऊ, मरून जाऊ.
काही टेन्शन नाही.
हा,
काय काळजी नाही म्हणलं आता. निवांत राहा.
निवांत
आता निवांत आहे त्यांचं.
हम्म.
आता काही टेन्शन नाही.
मी कधी आलते माहितीये का?
अजून लय टेन्शन घेऊन
पहिल्यांदा कधी आलतो माहितीये का?
हा.
आपण मांडव्यावरून आलतो पाय. हा, सपू आपण होतो तेव्हा प्लॅस्टर होईल नव्हतं.
हा, सपू आपण होतो ना, तेव्हा आले होते.
इथं आहे ना दीदी, दीदीचा नवरा येईल नाही,
हा, प्रियांका नाही
सपना
सगळे येईल.
आलेली.
येईल, सपना येईल.
यात्रेच्या वेळेस पण नव्हते आले ना
नाही.
नाही, आणि
गंगोलीच्या.
दीदी
त्याच्यानंतर नाही का आम्ही आलो आणि लगेच गेलो.
मिरगावचेच पाहुणे येईल नाही बाई, खरं सगळे येईल.
हा मिरगावचा अमोलचे वडील येईल
हम्म, तेच ना.
कवा
एका जत्राला.
हा, येले जत्राला, येले जत्राला
नाही भाऊ,
अरे जत्राला येईल
येले.
कोणते नाव सांग.
आपल्या
आपली तुमची जत्रा नव्हती का? आम्ही आलो होतो.
आमचा डुगड्या मस्त बसलाय.
आता मागं कधी जत्रा झाली तुमची?
जत्राला येईल मागे.
आले असतील काय नाही.
ते पाहुणा येईल पण ते साडून ते नाही.
आणि आमच्या कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स जरा ऑफ झाले. कालच्या म्हणजे आजच्याच, आज सकाळी टाकला.
हम्म.
अच्छा.
लहान बाळाचे व्हिडिओ असले कधी कधी ऑफ होऊन जाते.
काय?
खरंच ना, बंद झाल्या त्या.
हा, लहान बाळाचा असला
हा,
हिच्या पण होत्या कधी कधी.
का व्हिडिओचे कमेंट बंद, माझ्या सुद्धा व्हिडिओ तरी पण कधी कधी माझ्या व्हिडिओचे कमेंट बंद होत्या.
आता दादा ते किती मोठे झाले ग. हिच्या पण होत्या.
ते काय तरी टर्म्स कंडिशन असेल त्यांचं
आणि काच्याला झालं पण मी परत डिलीट करून अपलोड केला, परत चालू झालं त्याच्या
पण हा,
हा
त्याच्या चालू झालं. पण आज इथं नेट यांचं वायफाय होतं, मग तिथून पटकन व्हिडिओ जायचं ना.
नाही मग ते होतं कधी मध्ये.
इथं
हा
हा,
नेट नाही, मग आज डिलीट करून परत अपलोडच नाही केला.
हा
त्याच्या कमेंटच बंद राहिल्या. तरी मला बरेच जणांनी व्हॉट्सअपवर मेसेज टाकले आज.
अगं नाही होत.
टाकलाय का काय म्हण?
अगं
ज्यांना कमेंट करायचे त्यांनी व्हॉट्सअपला गेले.
आणि कधी कधी ना कमेंट ऑफ झाल्या का काही करतो ऑन नाही होती, नाही होती, ते आपोआप बंद होऊन जाते.
मी चार पाच वेळेस ऑन करून पाहिले, नाहीच झालं. मग ते व्हिडिओ टाकून मजा नाही वाटत एवढं, कमेंट वाचायला मजा वाटत.
कमेंट वाचायला जरा बरं वाटत ना.
हा, कुठं काय झालं लगेच कळतं ना आपल्याला.
नाही तर आम्ही कधीच, आमचं कधीच कमेंट ऑफ नाही करते आम्ही, मनानेच
ऑफ आपण करतेच नाही, पण ते कधी कधी होऊन जाते लहान बाळांचे कंटेंट असल्यामुळे.
म्हणून जात्या. मला प्रिया प्रियांकाने मेसेज टाकला होता दीदीने, कमेंट ऑफ आहे.
हा,
तिला म्हणलं अगं मी चार वेळेस चालू केल्या पण ते ऑफच होऊ राहिल्या.
नाही ऑफ होत, मी तुला म्हणलं ना ऑफ होत.
हम्म, आता जास्त बाळ दाखवल्यामुळे होतं असं बहुतेक.
असं आहे का?
हा, बाळ दाखवलं होतं.
हम्म, है ना.
मग अनुष्का दादू नव्हते का आता आज तो अजून सुद्धा त्यांचं जास्त हे घेतलं ग, हे होतं.
आपण हो व्हिडिओ जसं चालू केलं तसं शेवटपर्यंत आपण पूर्ण बाळालाच दाखवलं ना व्हिडिओ मध्ये.
हम्म, नाही याच्या आधी दाखवले पण तेव्हा नव्हतं झालं जास्त.
हा, त्याच्यामुळे नाही आता ना युट्यूब चेक कर.
आहे ना, हे असल लिमिट असल का तुम्ही किती व्हिडिओ पर्यंत दाखवू शकतात.
काही नाही. हा, तिथून पुढं पण आहे ना कधी
काय माहित त्यापासून
तेव्हापासूनच झालं ना.
कधी कमेंट ऑफ झाले समजून टाकायचं लहान बाळ आहे म्हणून कमेंट ऑफ होऊन जातात.
हा, कमेंट्स ऑफ झाल्या आणि समजून टाकायचं.
हम्म. अख्ख्या व्हिडिओ जातो ना मग ते टाकलं.
कारण
नाही तर काहींचा गैरसमज होईन का आम्ही बंद ठेवल्या.
बंद ठेवलं, बंद नसत्या, पण ते
बंद करताच येत नाही का?
हा नाही येत्या ना,
येते.
हाय मध्ये मध्ये माझ्या आठ व्हिडिओ.
या बंद ठेवता येत्या, म्हणजे पूर्ण बंद ठेवता येते, एक पण कमेंट नाही येत तसं करता.
हा येते.
हम्म.
मध्ये मध्ये माझ्या पाच सहा व्हिडिओच्या कमेंट बंद झालत्या.
हिच्या पण बंद व्हायच्या. मी तिला म्हंटल तू सांग ना, सांग काय ना आम्ही म्हणजे छोटे पोरं असल्यामुळं.
हा मग मी सांगायचे व्हिडिओ मध्ये.
हा.
ताई सांगते बरंच व्हिडिओ.
आता कुठे गेले रे मम्मी ते?
हा
आता कोणत्या देवाला घेऊन जाऊ राहिले?
आमचे मम्मी पप्पा गेले फिरायला.
ते फलटणला चालले, फलटणला.
फलटणचा ज्योतिबा का काय?
जेजुरीला म्हणले आता.
तिकडं बाळू मामा आहे ना, बाळू मामा आत्मा नाही.
फलटणला नाही, आदमापूरला आहे.
हा.
फलटणला ते हे
अं, फलटणला काय ज्योतिबा आहे का?
ज्योतिबाचे ना. हा.
हा मग ज्योतिबाला चालले.
हा नाही, त्यांना ते मोठ्या महादेवला जायचं होतं.
हा मग फलटण बरोबर आहे मग.
हा तिकडं, हा बरोबर तिकडं मोठा महादेव.
मोठा महादेव ज्योतिबा कोल्हापूरला आहे.
हा ज्योतिबा कोल्हापूरला आहे आणि परत बाळूमामा
हा, फलटणला काय आहे मग?
मोठा महादेव.
आदमापूरला आहे. हा, तिकडेच आहे ना ज्योतिबा बाळूमामा त्याच बाजूला आहे.
हम्म त्या रोडला.
फलटण.
फलटणला मोठ्या महादेवाला जातील ते. परत तिकडून ती हे नाही का मढी,
हम्म. अनु, यश, मम्मी पप्पा चौघे गेले. म्हणजे गाडी
मढीला जातील.
पोरांची लय मज्जा बाई, पण देवाला गेली
करून गेले ते, चुलते पण गेले माझे.
हा
पोरांना लय आनंद राहतो.
हम्म.
त्यांची लय मज्जा.
आणि आता सुट्टी आहे ना, सुट्टीमध्ये फिरायला नको का?
हा सुट्ट्या.
हा.
त्यांना तसं फिरायला आवडतच.
आज पौर्णिमा होती ना, त्याच्यामुळे गेले
हा
चैती पौर्णिमा पाय बाई.
देवा चैत्री पौर्णिमा. आम्ही पण मागच्या चैत्री पौर्णिमेला गेलो होतो जेजुरीला.
हा तुम्ही आणि पप्पा गेलते
चैती पौर्णिमेला ऊनच राहतं बरं पण भरपूर.
लय ऊन राहत.
नाही
आम्ही लय उन्हाचा गड चढलो होतो बाई.
पाणी नाही भेटत, त्या वर पाणी नाही भेटत, काय नाही.
का ग? या वेळेस गेल्या त्या बाबाला शोधावं लागत.
आता यांनी तुळजापूर केलं ना?
हा हा तुळजापूर केलं म्हणले.
तुळजापूर केलं ना? फलटण
जावं लागल ना आम्हाला पुढच्या व- म्हणजे आता बाळ थोडं मोठं झालं.
हा बाळ थोडं मोठं झालं.
कुठल्या वर्षी
चांगलं वर्षाच झालं.
ते नाही का दगड रचित्या
जाऊ आपण सगळी
हा
तो नवस केला होता ना आम्ही
ते नवस
फॅमिली.
तिथं, बाळ झाल्यावर येऊ इथं हे करायला.
केलता ना त्यांनी.
हा
मम्मीने केला होता आमच्या.
आणि परत ते तो माणूस पण भेटला, तो म्हणला तुम्ही येशाल मला शोधित शोधित.
हा पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही बाळ होईल म्हणून.
हा.
म्हणजे त्याला माहिती नव्हतं यांना हाय का नाही,
व्हिडिओ मध्ये पण पाय.
तो नाही का,
हा
असं काहीच नाही.
ते नाही का वासुदेवचं
त्याला काहीच माहिती नव्हतं.
मम्मी पप्पा ते पुढे होते,
रूप घेऊन येतो.
वासुदेवचं रूप घेऊन.
त्यांनाच म्हणे तुम्हाला पुढच्या वर्षापर्यंत नातू होईनच, म्हणजे बाळ होईन असं.
तो म्हणे पुढल्या वर्षी मला शोधित येशील म्हणे तुम्ही.
आधी ना मम्मी पप्पाला म्हणे तुम्हाला पुढच्या वर्षी नातू म्हणजे नातवंड होईल काही
आम्ही लय मागवतो मम्मी पप्पा त्यांच्या.
मी ते व्हिडिओ पाहिला पूर्ण ऐकलं ना.
हम्म.
पाहिले ना.
हा संगमनेरला आले होते आता तेव्हा पाहिले पार हिने ते दगड रचेल, ते वासुदेव आलाय हिच्या परत
हा. हम्म. <laughs>
हा ते वासुदेव म्हणला आता तुम्ही पाहत
बोलतोय.
आणि आम्ही किती अंतरावर होतो तरी त्याला कसं काय
पाहत येशाल.
हा
म्हणजे क- एवढ्या गर्दीत नाही कळत नाही कोणासोबत आहे म्हणून.
हा.
तरी ते असं म्हणजे हम्म.
ते माणूस बोलला तर ऐकलं ते व्हिडिओ मध्ये
जावं लागेल.
काही त्यांच्या रूपात राहत बरं का, आपल्याला कळत नाही देव रूपात.
हो, पाण्याची बाटली घे इकडे.
धर, पाणी दे त्यांना. गार नाही बरं का एवढं.
यांनी खाली पण त्या बायांना सगळ्यांना पाण्याच्या बाटल्या घेऊन दिल्या होत्या ना, त्या पण लय म्हणजे
हा,
चांगलं राहत, पुण्य राहत लय तिथं.
हा हे पैसे देत होते ते म्हणे आम्हाला पैसे नको देऊ, म्हणजे तेच मागायला आले होते पैसे.
हा
आधी पैसे चालते.
हे म- पैसे द्यायला आले म्हणजे नको आम्हाला पैसे नका देऊ.
तिला म्हणलं थांब, मी ना गाडीतून मोबाईल का काहीतरी राहील, मी आणायला गेलो होतो काहीतरी.
हा हा मग नाही आम्हाला पाणी पाज म्हणे.
हा. बया
आणि
हा ना.
ऊन किती मग पाणी पण.
मग म्हणे तुला आ त्या त्या बायांना पण माहित नव्हतं आ- म्हणजे यांना काय आहे का नाही. हे एकटेच होते, मी तर नव्हते बी सोबत.
हा हा
त्या बाया काय म्हणल्या?
आम्ही मम्मी पप्पा आम्ही पुढे गेलो होतो आणि गाडी ते ना आमचा निवास राहिला होता ना.
काय रे भाऊ?
हो हो हो.
चिमणी होती का खुर्ची मोडली मोडली यायची ना जाऊन ते खुर्च्याच मोडीत राहिल्या.
मोडील गेली होती. जाऊ दे मोडू दे, पण तू नाही
बरे.
मला वाटलं खुर्ची सटकली का काय.
मला काय वाटलं मुंगी चावली काय.
सटकायलाच लागली ती, अशी
मला वाटलं ती
ए, मला
कानुडी कानुडी व्हायला लागली.
चिमणीच काय.
नेमकी झालं काय?
ए मुंगी बिंगी चावली म्हणून उठला चटकन, असं वाटलं नव्हता आवाज आला.
हा
पाय असे सरकले काय असं वाटलं खुर्ची.
बसा त्याच कसे ती खुर्ची हे करून
लय रेलू नको ना बसू तू.
पुढच्या मोडी त्या आहे.
हिच्या बशी चांगली बाबा.
मग ही बी मोडून टाकीन.
जाऊ दे मग. पुढच्या मोडायचं नाही बस.
खुर्च्या धावजीन मोडायला त्यांना.
कोण गाडीला किती खुर्च्या मारल्या?
अगं बसत असते तशी अशी आटकून रेलून बसत,
कोण गाडीला किती मारल्या?
वजन सोडून द्या त्या.
ती दुकानातली मोडली ना नवी पप्पाची.
मारले ना,
हा बरं वाटलं बरं थोडस.
हा
बरं झालं मग. नवी आहे का?
दोनदा दोन स्टूल मोडले मी, एक खुर्ची मोड सासरवाडीला.
हा. अजून अजून किती वाढायचे?
बस आता मोकळा मोकळा बसला म्हणजे मग ते बेलच मग.
वजन किती कमी झालं आता?
एखादा दोन किलो झाला.
हा वाढलंय कमी कायच.
हा ना
हा
झालं असं
पंच्याऐंशी झालं पण.
पंच्याऐंशी.
त्रेपन्न होती आधी. पंच्याऐंशी वर गेला ना.
कोणाचा त्रेपन्न?
कोण
त्यांचा कोणत्या अँगलने त्रेपन्न आहे?
पंच्याऐंशी.
तुझ्या पण काय स्वतःच नाही.
सत्तावन्न.
हा हा ना,
यांचं सत्तावन्न. हम्म.
हिचच हिचच किती ग?
एकोणबावन्न नाही ते एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी म्हणायचं होतं. मी म्हणते त्रेपन्न.
तुम्ही होत्या त्र्याऐंशी होत त्यांचं.
अडतीस. आम्ही एक दिवस एवढी निवड केली होती सगळ्यात हा.
थोडा संगमनेर इथं का वरून काय काय
हिचं किती सत्तेचाळीस का काय?
अडतीस अडतीस अडतीस.
हा
तर आता पावणे चार चार वाजत आले ना अश्विन ते चालले आंब्याच्या शेतात. म्हणलं चार वाजत आले आणि चालले वावरामध्ये. आता ऊन उतरलंय जरा, बाळ झोपलेलं आहे.
इथून यायचं का असं?
नाही नाही इथूनच जाऊ ना, इथूनच.
बरं चला.
लवकर या ना.
हम्म
लवकर यावं लागेल ना बाळा.
बकेट घेते बरं का मी.
हम्म चला. बकेट म्हणजे काय एवढी उतरायची आहे का?
आपण हातात आणण्यापेक्षा
अरे थोडस आहे ना.
बच्चे उठायचं नाही ना.
हम्म पाहिजे डुग्याचा लाड,
दाजी आज दाखवणार त्यांचं शेत पुढं पुढं एकदा पाहिलं तर लक्षात नाही राहील का हो? हा
डुग्याचा लाड पाहिजे.
दुगीचं लाड आहे काय? चल मला ओळखीतो पाहू बर.
ओळखीतो तो, सगळ्यांना ओळखीतो.
मला भी वाटायला लागलं आता तुझ्या तुझ्या चावत आहे.
तुला नाही आगाव.
डुग्या काय रे सूर्यकांत येते बाबड. अंचो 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 माझे माते लय.
बाळाला घ्यावं लागतं लय ना काही करू, केस लटकते अंगावर.
चला
नाही लक्षात.
येऊ त्याला आपण.
हा नंतर इथं राहायचं असलं का मग घ्यावं.
चला.
हा
ए दुग्या,
काठी नको. अरे मला धरतो का काय तू आता? हा?
टाकी नको.
किती खुश झालाय ना तो.
बाबा मला हात दे.
त्याला लय दिवसातून भेटलो ना आम्ही, इतकं खुश झाला म्हणजे आमचा. त्याला नेणार आहे आम्ही तिकडं, पण आता घरात काम झालं का तिकडं नेणार.
असं भारी वातावरण झालंय, पाठीमागं ढग बीग दिसते.
चला आमचा बच्चा उठला ना. मला माहिती ते आता गेलो ना तिथं लगेच उठणार आहे.
त्याच्याकरता आपण लवकर जाऊन येऊ.
छोटे बच्चे लय आगाऊ राहते, छोटे बच्चे लय आगाऊ राहते, त्यांना नाही कळत बाहेर.
हा त्यातल्या त्यात आमच्या बच्च्याला जास्तच कळत.
गेलो ना तिथं लगेच येणार अंगात.
हम्म
मामी बाळ उठलं.
आणि इकडे आमचा लिंबुनीचा बाग आहे, तुम्ही बघू शकता लिंबाचा. आणि समोर आंब्याची ताटी आहे सगळी, हे सगळा लिंबुनीचा बाग आहे.
लिमोनीचा बाग आहे.
त्या बाग सुकून चाललं पाणी.
मस्त ढग बीग कसे आलेले वरती, बापरे. ऊन असं कडक पडलं डोक्यावर.
बागातून चला, बागातून चला, बागातून रस्ता इथून
बागात
बागातून सावलीतून गेलो असतो मस्त.
सावलीतून गेलो असतो नाही काय. आपल्या लिंबात झाड न्यायचं हा? लिंबात झाड आहे लिंबुनीचे.
आंबे दिसते बाई आंब्या
अक्का एक लिंब लिंबुनीचं झाड ठेव बरं एक दोन. अक्काला लिंबुनीचे झाड ठेव म्हणलं एक दोन.
हे काढला
मस्त बार पडलाय आता, कैऱ्या पण आल्या. कुठे याला तर काही दिसना मला. हा अरे बापरे, याला लई ये,
वाव किती छान काय राहिलंय मस्त.
लईच कैऱ्या याला.
बसायला असं निवांत उन्हाचं लय भारी. काय काय रे आंबे
हो
गारवा आहे ना.
कोणी खायला सांग, लोक कोले कुत्रे खातात आमचे राहते.
हे लय कैऱ्या याला.
राहुलच्या लग्नात चालू होता का असे?
हम्म.
काय बारीक आहे वाटतं अजून आहे.
नाही याला येऊ राहिले अजून बार. तर तिकडं आहे ना ते एक आंबा आहे का तो ते लोणच्याच आहे
हे काय याला आलेलं आहे.
खालचं रसाचा
ते बघा डायरेक्ट असं आहे ना, एक एक असं डायरेक्ट लागला.
पाणी नसतं हाताला डायरेक्ट. हा
मस्त घडचे घडचे डायरेक्ट. हा
तेव्हा अगं ते एवढे एवढे होते बघ, तेव्हा आम्ही हलतो अशा हाताला कैऱ्या धरून काढलं ते व्हिडिओ, तेव्हा लईच काय यायचे
मळ्यात ना आमच्या तिथं आंबे. हा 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 तुम्ही हाताने घ्यायचे पोळी लय बारीक होते डुगे असं पळायचं व्हिडिओ.
डुगी आणि राणी दोन्ही होते
त्या गडाच्या.
कैरं यायचं नाही, झाडाची उंची वाढली, कैरं भरपूर आहे.
तेव्हा आम्ही लॉग नव्हते बनवत, आमच्या डुग्गूर आणि दोन
तेव्हा झाडं बारीक होते अशी,
झाड
हा
डुग्या मोठ्या झाल्या.
बारीक
आणि इतके काही होते ना तेव्हा पण.
झाडं बारीक होते. अरे हे बघ काय पडलंय इथं बघ खाली. नाही पडले ते, पडले.
अरे याच्या गोड
हाताला येतील पण असे आंबे.
आता या सगळ्या आठवणी व्हिडिओ मुळे राहत्या, तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो ना, म्हणजे असं करत.
तेव्हा त्या आंब्याचे गोड काय रे
हा बघ इथं गोडा गोड आंब्याचे काय रे आले.
ह्या बाय फांटीला आहे गोड.
म्हणजे आंबे नाही
हे काय या झाड झाड
तुमच्या
डबल.
हे बघ इकडं
आणू तर फार आशा खाती
घ्या, काय नाही होत, चांगलं लागते.
चांगले. हा
आणू नाही आशा की बघ रे भाऊ ते जळून गेलं त्याला.
हा बर लागते.
मला वाटलं चंदन नाही वेगळंच काय त्याला, मला वाटलं गुंज आहे.
वाटलं गुंजे,
बघू मी सांगते काय हे ना, याचं झाड नाही राहत,
मला बी वाट चन्नाच्या बी
चंदनाचा आहे,
चन्नाची बी,
बरोबर ओळखले.
चंदनाचा बी,
मला वाटलं
चन्नाचं बी
चन्नाचं झाड
गुंज आहे काय.
तो पक्षी खातो, शी करतो ती.
चंदनाचं बी असंच पडत. हे बघ इथे एक पडेल काही असं शेप.
अय मला छोटी कैरी सापडली.
हे बाई इथं एक आहे.
तर फायनली थोड्या खाया खा कच्च्या खायला झाल्या आपल्या खाण्यापुरत्या.
एक लिंबू बी सापडलं मला.
चलो
हे असं एवढं खरं चांगलं घ्यायचं ना.
तिथं सापडलं, घेतलं तोडून मला.
काय इकडं
एक लिंबू होत त्यांच्या झाडांना आता
हे
इकडं अगं
सध्या पाणी कमी,
बाई असे आमच्या झाडांची अवस्था.
ह्या बागापेक्षा तो बाग आहे ना इतका आमचा हे होता
त्याच्यामुळं लिंबू ते बाई
अश्विनीचं लग्न झालं नुसतं बादल्याच्या बादल्या भरायच्या.
हाय ना, केवढे आपण अशा गोण्या भरवायचं आम्ही डायरेक्ट
हा
यांचं लग्न
असं वडून घ्यावं लागत खाली.
असू ना, पहिले लिंब काढेल
आता आता नाहीचे लिंबू एवढे.
आणि किती राहायचे तेव्हा?
पै
पहिले ना इतके लिंबू होते आमच्या बागाला, तो बाग होता आणि आकडी बिकडी अशा तोडायचे,
गोण्याच्या गोण्या निघायची.
मला मेन म्हणजे
पण असं खालून
हे बघ
कोणता लिंबू घ्यावा
मोडून काढायला असं
असं तोच कळा
लागला.
पूर्ण भरायला जायचं खाली.
तेव्हा मेन असं
आता हा नवीन बाग आहे ना.
नवीनला नाहीये, जुना होता त्याला नव्हतं, जुना काढून टाकला म्हणजे आता मागच्या वर्षापासूनच गेलाय.
हे जा चांगला असं मोकळा झालं का बाग. हा याला काय दोन तीन वर्ष झाली याला बसून, याला कशी काय लिंब येते?
हम्म
एक तर पाणी नाही याला.
हम्म
यो असं गारव्याला होता खाली बाग लावून
तो लय भारी बाग होता.
चलो
दिसत. चला असं रस्ता चला.
तर झालंय फिरून, आता जातो. हा काय रे, नाही तिकडे पाणी असू ना बारीक साईज कुठे.
पाणी नसलं. तशीच आधी कुंकू लाव बस.
नको, साडी नंतर आले नाही.
ये पहिल्यांदाच आली आमच्या घरी.
अहो ब्लाऊज असं ब्लाऊज असं तिकडे
न भाऊ, नाही नाही तसं नको
आले नाही परत येईन परत.
नाही नाही
जा.
तशी नाही ऐकत मग गोड आहे तुला आतमध्ये.
नका हो. नाही ब्लाऊज असेल ना,
हा. आहे ना ते
तो ब्लाऊज मॅचिंग
आली
आला ना.
घालायची नाही त्या, पण हळदी कुंकू लावताना
प्रेझेंट दिली का सूर्याकाला?
घालीन मी एखाद्या दिवशी. प्रेझेंट.
हा जाऊ, ती नाही घालीत पण जाऊ. आता ती तशीच जाणार पण कसं बरं नाही वाटत.
हा, ही साडी दिली मला, नको म्हणले तरी देऊ राहिल्या.
पहिल्यांदाच राहिली मुक्कामी ती म्हणते नंतर
त्यांना म्हणून राहिलो घाला, पण त्यांनी घाल राहिला.
अगं, साडीची गरजच नव्हती.
पण आता
ते पाहुणा आलो जावं लागत सगळं.
आता घालायला त्याला थोडं.
चला आता आवरलंय आमचं. बच्चाच्या बच्चाचं पण आवरलंय.
बच्चा पाहतोय का पाय ना तू.
बच्चा नाराज झाला जायचं तर. पिल्लुड्या यायचं तुला?
शिवू,
अय पिल्ल्या, थांबायचं की यायचं?
आजीच्या घरी थांबायचं का?
काय बबडू,
आजीच्या घरी थांबायचं तुला का जायचं? ये. अगं माझी बाबुली, अगं माझी छोनी, अगं माझी डबली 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 डबली. चला
पाण्याच बाटल्या.
पाण्याच्या बाटल्या घ्या.
पिल्लू चाललं बाहुली भुरभुर.
बाहुले चालले.
अरे, तिचा रुमाल दे ना इकडं माईक. तो उचलला ना तू ना आता.
हा देऊ का? हा घ्या रुमाल बरं. चला
नाही नाही नाही.
चला हळूहळू.
रडायला लागली बाई आमच्या पिल्लूला जाऊ नाही वाटत.
पाण्याच्या बाटल्या घे.
चला
चला.
आपले नाही
आपलं घेतलं ना सगळं.
खुशी.
फोन माझे सगळे घेतले का?
सगळे सगळे.
सगळे फोन चार्जर सगळं घेतलं का ते?
सगळे फोन, तो दुसरा पण.
हो
नाही तर मग परत फोन करशाल.
हे राहिले ना गाडीत ठेवायची.
सगळे तीनशे तीन. हा ठेवायचं.
चार फोन ना ते.
ते ठेवायचं राहिलं बरं का बाबा.
तीन फोन तुझे.
ऐकलं का?
हा
अंडे आणि ते आळूची पानं काढली.
आणू दाखव एवढ्या बाटल्या प- गाडीत ठेव.
त्या दोन कॉटवर आणले ना. हा
या आणल्या दोन त्या दोन.
कुठं शिटवतो?
टाकायचं इकडे.
चला आजीला पप्पा दे एक. चला अशीच घे ना मी घेतो.
पप्पी घ्यायची ना मला कशी देऊ?
चप्पल तिकडे राहिली वाटतं.
थांब थांब.
हा व्हिडिओ.
पिल्लू मला पप्पी दे.
चल.
दे.
हा, मला
अगं
आ, घे.
मला मला
बाबाला बाबाची दाढी टोचून हळूच घ्या.
बाबाला एक बाबाला.
अगं बाई ग हे आलं पिल्लू, बाय बाय.
आ खुशी.
घे ना घे.
घेते ना.
पिल्लू कधी येणार परत? पिल्लू कधी येणार आहे?
लवकर येऊ म्हणा.
कधी येणार आहे?
मी येऊ का तिकडं त्या संग?
हातात द्या.
आजीला म्हणा तुम्हीच या तिकडं आता.
नानीचं दे, नानीला पप्पी दे, नानीला दे, नानीला दे.
थांब बरं का, थांब बरं का मला.
नानी पाय इकून पाय चांगली धर बरं का.
धरली का? धरली का?
मला येते धरता.
घेतली का?
हा, तिला येते ना.
हो काय ग?
लय वर वर नको, हळू नको, हळू हलू नको लय तिला, हळू.
नाही
तिला हलवेल.
तिला हलवायला लई हे होत.
हलायचं नाही, हलायचं नाही. झोप झाली,
हसली बाई आता हसली.
राहूला घे, राहूची दाढी टोचाय
झोप झाली.
हम्म.
आज आज घेतली बाई राहू.
आया.
बाई.
आज राहूला पप्पी घेतली.
सगळ्यांनी पप्पी घेतली.
सगळ्यांनी पप्पी घेतली. नाही
बास बास
घे ना मग.
बस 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 बस.
बास बास बास.
अनुला घ्यायची का?
आणू बास पप्पी,
आणू घे.
नाही नाही नाही.
नाही का?
भीती वाटत तिला.
बूट जायचं आता, बूट जायचं.
हम्म.
राशी घ्या बाई, राशी घे छोटी,
हं? थांबली असते अजून एक दोन दिवस तर.
हा हा.
अशी घे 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 घे
हं? थांबली
हसली बाई,
ना,
असते एक दोन दिवस
हसली.
घे घेऊ
तर.
नानीला माहित आहे घरी.
हा, बस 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 बस, जाऊ द्या.
छान असतं बाई पिल्लू.
तिला काय असं
थांबली असती एक दोन दिवस अजून,
हसली बरं का, हसली.
पाहिजे?
थांबली असती एक दोन दिवस, आई
ती मस्त हसतंय.
थांबायचंय ग तिला पण.
बाबाला बरं वाटलं असतं, आई बाबाला बरं वाटलं असतं.
पिल्लू ए,
हा, अजून थांबली असती एक दोन दिवस तर.
तिला थांबायचंय,
आज हसली बर का, आज हसली नानी संग.
मग आता ओळखलं ना, आता ओळखलं ना,
तिला थांबायचंय.
आता ओळखलं ओळख
ओळखलं बरोबर.
ओळख झाल्याबरोबर
चटकन नानीला ओळखला आता.
ओळख झाली का?
एक एकदा हे झाल्याबरोबर
हा
एकदा ओळख झाली का मग ती
तिला करते.
हा, बरोबर
बरोबर हे करते.
नाही, मासे जास्त येणार आहे परत.
ओळखलं. आता थांबायचं याला म्हण, तुम्ही जा मी राहते, मला जायचंय म्हणा, तुम्ही जा
चला आता, चला मायका आता.
तिथे ऍक्टिंग चालू आहे बाई तिची, व्हिडिओ चालू आहे
म्हणा, तुम्ही जा म्हणा.
व्हिडिओ चालू ना, आताच कळालं.
नाही, तिची ऍक्टिंग चालू राहते. व्हिडिओ चालू केला ना ते अशीच पाहते,
हा.
तेव्हा कशी बुकर द्यायला
होट हलवती.
हा. मम्मी
पाहती नानी संग.
त्याच्या पुढे फक्त कॅमेरा धरायचा, फोन चाल.
पप्पाला म्हणा जा तुम्ही, तुम्ही जा म्हणा, मी राहते म्हणा, तुम्ही जा म्हणा,
तिचा मोका फोन जर धरला तर गेली.
आम्ही रडायला लागले का असं फोन धरला का अशी ऍक्टिंग करते का ग?
मी राहते म्हणा. आई ग, आई ग,
हा, आम्हाला
चल घेतो.
आताच ओळखलं तिने.
आयडिया आली आता जरा.
हा ना, चलो चलो, येऊ का?
चला आता जायचं.
हा.
हा, घे घे.